इचलकरंजी व कुरुंदवाड परिसरात दहशत माजवणाऱ्या कोणे गँगला कोल्हापूर जिल्ह्यातून 6 महिन्यांकरिता हद्दपार करण्यात आले आहे. त्याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिले आहेत. या टोळीतील प्रमुखासह त्याच्या तीन साथीदारांवर हद्दपारीचे आदेश काढण्यात आले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्या टोळ्याविरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिले होते. त्यानुसार इचलकरंजी व कुरुंदवाड परिसरामध्ये दहशत माजवणाऱ्या कोणे गँगचा टोळी प्रमुख शुभम संजय कोणे, राहणार चंदूर रोड, इचलकरंजी, अर्जुन महेश निवाते, दातेमाळा, चैतन्य उर्फ गणेश जटाप्पा माळी, राहणार जुना चंदूर रोड व विशाल नरसिंग जाधव, राहणार लिंबू चौक, संतमळा अशी हद्दपार केलेल्यांची नावे आहेत. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी टोळीला जिल्ह्यातून हद्दपार करण्याकरिता महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 55 अन्वये हद्दपारचा प्रस्ताव सादर केला होता.